चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, कधी तुम्हाला असं वाटतं का की सगळं करत आहोत तरी यश मिळत नाही, घरात सतत आजार चालू आहे, पैशांची चणचण भासते आहे आणि मनात अकारण घालमेल आहे, म्हणजेच नकारात्मक विचारांची अक्षरशः घालमेल सुरू आहे? तर काळजी करू नका. तुम्हाला याच्यावरती अत्यंत प्रभावी असा प्रभावी उपाय म्हणजेच काय, तर हे सर्व जी लक्षणं आहेत ती आहेत पितृदोषाची लक्षणं. तर ज्यांच्या पत्रिकेमध्ये किंवा कुंडलीमध्ये प्रखर पितृदोष सांगितलेला आहे त्यावरती आपल्या स्वामी मार्गातील अत्यंत प्रभावी सेवा मी आज घेऊन आलेली आहे, जी केल्याने नक्कीच तुमचा पितृदोष हा निवारण पूर्णपणे होणार तर आहेच, पण त्याचबरोबर जर नक्कीच तुम्ही जर ही सेवा नाही केली स्वामींच्या मार्गातील तर नक्कीच प्रखर पितृदोष हा मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाणवेलच, पण नक्कीच त्याने तुम्हाला पितृदोष जो आहे तो हैराण करून सोडेल अक्षरशः जीवनभर. तर त्यासाठीच आपल्याला पितृदोष नाहीसा करणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. तर तो कशा प्रकारे आपण करू शकतो, त्यासाठी स्वामींच्या मार्गातील कोणती अत्यंत प्रभावी सेवा आहे जी आपण केल्याने याचा अक्षरशः मुळापासून नायनाट होणार आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्वामी समर्थ महाराज हे स्वयं ब्रह्मस्वरूप आहेत. त्यांचं नाम हे अखंड शक्तीचं स्वरूप आहे. जिथे स्वामींचं नाम घेतलं जातं तिथे दुःख, अडथळे आणि अशांती थांबते. त्याचबरोबर पितृदोष हा आपल्या पूर्वजांच्या अतृप्त इच्छांमुळे होतो. खूप जणांना कळत नाही की प्रखर पितृदोष कशा प्रकारे मला तो दोष लागला, काय चूक झाली माझ्याकडून, हे खूप लोकांना कळत नाही. तर त्याबद्दल तुम्हाला आता मी सांगायला सुरुवात करते. तर मंडळींनो, जेव्हा आपण पितरांना विसरतो, त्यांचं स्मरण करत नाही, त्यांच्या स्मरणार्थ कुठल्या गोष्टी करत नाही किंवा त्यांच्या ऋणातून मुक्त होत नाही, तेव्हा हा जो दोष आहे प्रखर पितृदोष तो आपल्याला जाणवायला सुरुवात होते. तर त्यावरती अत्यंत प्रभावी अशी सेवा कुठली करायची आहे, तर ती म्हणजेच आपल्याला स्वामींच्या नित्यसेवेमध्ये बघा नेहमी सांगितलं जातं किंवा आपल्याला नेहमीच आपल्याला मार्गदर्शन केलं जातं की आपल्याला नामस्मरण अखंडपणे चालू ठेवायचं आहे. आपण नित्यसेवेमध्ये अकरा माळी जप तर करतोच किंवा एक माळ जप तर करतोच, म्हणजेच अखंड श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण. पण चालता बोलता उठता बसता तुम्ही कामं करताना किंवा तुम्ही रिकामी बसला तरीसुद्धा तुम्ही मनातल्या मनातसुद्धा तुम्ही नामस्मरण चालू ठेवायचं आहे. तर आता नामस्मरण केल्याने आपल्याला काय होऊ शकतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर मंडळींनो, सर्वप्रथम नामस्मरण केल्याने पितरांना ऊर्जा व शांती ही मिळत असते. तर ती कशा प्रकारे? तर स्वामींचं नामस्मरण हे फक्त आपल्या आत्म्याला शांती देत नाही, तर आपल्या पितरांनाही दिव्य ऊर्जा पोहोचवतं. जे पूर्वज पिंडदान, श्राद्ध किंवा विधी न मिळाल्याने अडकलेले असतात ते असतात पूर्वज, आणि त्यांना हे नामस्मरण एक प्रकाशरूप मार्ग दाखवत असतं.
त्यामुळे आपल्याला अखंडपणे नामस्मरण चालू ठेवायचं आहे. ज्यांना कोणाला वेळ नाही किंवा सकाळी कामाला गेल्यावर संध्याकाळी किंवा रात्री यायला उशीर होतो, त्यांनी चालता बोलता रिकाम्या वेळेत फक्त नामस्मरण जरी चालू ठेवलं ना तरीसुद्धा फरक जाणवतो. खूप मोठी प्रभावी सेवा आहे ही. त्याचबरोबर आपल्या स्वामींचं वचन हे आहे की पितरांना मुक्त करणारा उपाय म्हणजेच काय, नामस्मरण. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की माझं नाम घेणाऱ्यांच्या सात पिढ्या उद्धरल्या जातात. हे केवळ श्रद्धेचं वाक्य नाही तर ते एक अमूल्य वचन आहे. ज्याच्या घरात दररोज नामस्मरण होतं तिथे पितृ शांत होतात आणि ते कृपासुद्धा करतात त्यांच्यावरती. खूप जणांचे अनुभव देखील आहेत बघा, कारण की खूप जण म्हणतात की ताई आमच्या घरामध्ये सतत पहिले कटकटी असे भांडण व्हायचे किंवा निगेटिव्ह वातावरण वाटायचं, पण जसं जसं आम्ही स्वामींच्या मार्गात आलो, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये केलं, अखंडपणे नित्यसेवा स्वामी चालू केली, पितृ म्हणजे पंचमहायज्ञसुद्धा सुरू केला घरामध्ये, तर हळूहळू महिना दोन महिन्यामध्ये आम्हाला फरक जाणवायला लागला आणि आमच्या घरामधलं वातावरण शांत झालं, सकारात्मक झालं. हे खूप लोकांचे अनुभव आहेत. म्हणून सांगते की नामस्मरण करा, जेणेकरून मनामध्ये कुठला वाईट विचार येणार नाही, कोणाबद्दल ईर्ष्या वाटणार नाही, कोणाबद्दल हेवे देवे वाटणार नाही. त्यामुळे मी खरं सांगते, अध्यात्म असेल किंवा नामस्मरण असेल, स्वामींचं नामस्मरण तर इतकं खरं सांगते पॉवरफुल आहे ना की तुम्ही कितीही अडचणीत असू द्यात, कितीही संकटात असू द्यात, कुठली मनामध्ये भीती असू द्यात, फक्त स्वामींचं नामस्मरण करा. खरंच सांगते, स्वामींचं नामस्मरण केले आणि इतकी शक्ती मिळते ना, अक्षरशः पूर्ण शरीर आपलं संचारून जातं त्यांच्या त्या नामस्मरणाच्या ऊर्जेने. म्हणून नक्कीच तुम्ही हे नामस्मरण सतत चालू ठेवा. आता घरात वंशवृद्धी वंशवृद्धी असेल, यश असेल, आरोग्य हे का थांबतं माहिती आहे का? खूप लोकांना हे सुद्धा कळत नाही. काय होतं, घरात संतानप्राप्ती नाही झाली तर आपण काय करतो, सर्वप्रथम डॉक्टरकडे जातो, ट्रीटमेंट वगैरे घेतो. पण कधी कधी डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन सुद्धा आपल्याला यश मिळत नाही, रिझल्ट मिळत नाही. मग आपण येतो अध्यात्माकडे. तर खरंच सांगते, वंशवृद्धी असेल, यश असेल कुठल्या क्षेत्रामध्ये, कुठल्या कामामध्ये किंवा परीक्षेमध्ये, त्याचबरोबर आरोग्य, सततचं घरामध्ये आजारपण असेल, शरीरासंबंधी कुठल्या आपल्या म्हणजे अडचणी असतील, म्हणजे होत असेल, निर्माण होत असतील सततच्या, तर ते ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतात ते सगळ्यांचं कारण आहे म्हणजेच पितृदोष. त्याचबरोबर नोकरीमध्ये अडचणी येतात, विवाह जमत नाही, गर्भधारणेची अडचण निर्माण होते आणि अचानक आजार, हे सर्व पितर असमाधानी असल्याचं सूचक असतं. खरं सांगते, हे संकेत आहेत की तुमचे पितर असमाधानी आहेत. त्याच्यामुळेच आपल्याला स्वामींच्या नामस्मरणामुळे ही नकारात्मकता आपल्याला पूर्णपणे नष्ट करायची असते. आणि या स्वामींचं नामस्मरण असेल, नित्यसेवा अखंड चालू ठेवायची आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये पंचमहायज्ञ रोज करत चला. मी खरंच सांगते, पंचमहायज्ञ मी खरंच सांगते, जेव्हापासून मी स्वामींच्या मार्गात आली आहे ना, जेव्हापासून किंवा मार्गातून कळालं आहे की बा असं पंचमहायज्ञ करायचं असतं पितरांच्या म्हणजे स्मरणार्थ, खरंच सांगते, तेव्हापासून अक्षरशः म्हणजे इतकं शांत वाटतं आणि कुठल्या अडचणी समस्यांना सुद्धा आम्हाला सामोरं जावं लागत नाही. जरी कधी अडचणी समस्या आल्या तर त्याचं म्हणजे उत्तर लगेच आम्हाला समोर उभं असतं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आयुष्यामध्ये जर खरंच नकारात्मकता आली आहे, खूप अडचणी संकट चालू आहे, तर नक्की सांगते मी नामस्मरण सतत चालू ठेवा. आणि असं नाही आम्ही म्हणतोय म्हणून नाही, तुमचा विश्वास स्वतःचा सुद्धा असायला पाहिजे त्या नामस्मरणावरती की नाही या नामस्मरणाने माझं सगळं काही चांगलंच होतं आहे. म्हणतात ना मॅनिफेस्टेशन, पॉझिटिव्ह विचार किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग, ते हेच आहे. आपण एखाद्या गोष्टीवर मनापासून जर विश्वास ठेवला की नाही या गोष्टीमुळे माझं चांगलंच होणार आहे, तर ते चांगलंच होतं. फक्त तुमचा विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची असते. कोणीतरी हाणून मारून तुम्हाला जर त्या गोष्टी करायला लावत असेल तर त्याला काहीसुद्धा अर्थ नाही आहे. तुम्हाला जेव्हापासून मनापासून वाटेल तेव्हापासून तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा. आणि नामस्मरणाला खरं सांगते कुठलंच बंधनसुद्धा नाही आहे. मासिक पाळी जरी आली तरीसुद्धा तुम्ही मनात मनात नामस्मरण हे करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खरंच सांगते खूप मोठा फरक जाणवतो. त्याचबरोबर आता नामस्मरण कधी तुम्हाला कशा प्रकारे करावं, तर मी एक सांगेल की तुम्ही जर रोजच्या नित्यसेवेमध्ये अखंडपणे अकरा माळी जप जर घरामध्ये केला तर खरंच सांगते तुमच्या सगळ्या सगळ्यांच्या प्रीत्यर्थ तुमची एक एक माळ ही त्यांना स्मरणार्थ होऊन जाते. आता आपल्याला अकरा माळी जप का करायला लावतात माहिती आहे का? आपल्या मार्गदर्शनामध्ये सांगितलं जातं की अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायला पाहिजे. तर का? त्यातली पहिली माळ जी असते ती आपल्या गुरूंच्या स्मरणार्थ आपण करत असतो. दुसरी माळ ती आपल्या आईसाठी असते म्हणजे मातेसाठी असते. तिसरी माळ आपल्या पित्यांसाठी असते म्हणजे आपल्या वडिलांसाठी असते. आणि चौथी माळ जी आहे ती आपल्या पितरांसाठी असते म्हणून म्हणते. आणि पाचवी आणि पाचव्या माळेपासून ते दहा म्हणजे दहाव्या माळेपर्यंत जी माळ आहे ते आपले षडरिपू म्हणजेच काम, क्रोध, मोह, माया, मत्सर यांच्यासाठी ही माळा असतात. त्याचबरोबर अकरावी माळ जी आहे ती स्वतःसाठी असते. म्हणून आपल्याला अकरा माळी जप हा करायचा असतो. खूप लोक शॉर्टकट मारतात, फक्त एकच माळ करतात आणि म्हणतात की आम्हाला रिझल्ट मिळत नाही आहे. तर मी त्यासाठीच सांगते की अकरा माळी जप रोज झालाच पाहिजे आपल्याकडून, जेणेकरून आपल्यावरती ज्यांचे ज्यांचे ऋण आहेत किंवा आपल्या आपल्या शरीरामध्ये जे षडरिपू आहेत, काम, क्रोध, मोह, माया, मत्सर हे प्रत्येकाच्या शरीरामध्ये दोष आहेतच बघा. जर हे दोष घालवायचे असतील तर नक्कीच तुम्हाला अकरा माळी जप करायलाच पाहिजे, खरंच सांगते. आणि गुरूंची पहिली पहिली माळ गुरूंची आणि शेवटची माळ आपली, म्हणजे गुरूंपासून अकराव्या पायरीला आपण असतो. मी खरंच सांगते अकरा माळी जप नित्यनियमाने करा. आपले परमपूज्य gurumauli अक्षरशः मनापासून सांगतात, नेहमी सांगतात की अकरा माळी जप, श्री स्वामी चरित्र तीन अध्याय, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, पित्रा पंचमहायज्ञ घरामध्ये झाला आणि त्याचबरोबर कुलदेवी कुलदेवतांची सेवा. खरंच सांगते तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे कायमस्वरूपी मिटलेले असतील. मला कुठलाही प्रश्न घेऊन केंद्रामध्ये मठामध्ये जायची गरजसुद्धा पडणार नाही. फक्त gurumaulींचं जे मार्गदर्शन असतं ना ते नीट ऐकत जा, त्यांच्याप्रमाणे उपाय तोडगे करत चला, सेवा करत चला, आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होईल याची शंभर टक्के गॅरंटी किंवा शाश्वती मी देऊ शकते.
तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामींच्या, अ, जे नामस्मरण आहे चालता बोलता तर करू शकता, पण त्याचबरोबर जर तुम्हाला वेळ असेल तर घरामध्ये स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, धूपदीप लावायचा आहे, आधी पूर्णपणे स्वच्छ व्हायचं, हात पाय तोंड धुवून स्वच्छ कपडे घालायचे, आसनावरती बसायचं आणि त्यांच्यासमोर तुम्ही जपमाळेवरती किंवा तुम्ही एक अगरबत्ती लावून पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत सुद्धा नामस्मरण करू शकता. खरंच सांगते काय, कारण की कसं आहे, खूप लोकांना, अ, जपमाळ जी ती धरतासुद्धा येत नाही, म्हणून सांगते की अगरबत्ती संपेपर्यंत किंवा रोज दहा ते पंधरा मिनटं आपल्याला जर मोजून आपण अकरा माळी जप रोज केला किंवा जास्त जरी केला तरी काही हरकत नाही, पण नक्कीच करा, खूप छान रिझल्ट त्याचे मिळतात. म्हणून सांगते की आणि त्याचबरोबर स्वामींना रोज प्रार्थना करायची की स्वामी माझ्या पितरांना शांती दे. आपलं म्हणजे कर्तव्य आहे त्यांच्याबद्दल, कारण की कसं असतं, काहींचे पितर जे आहे ते अचानकपणे गेलेले असतात, कोणी ॲक्सिडेंटमध्ये, कोणी आत्महत्या करतं, कोणी अचानकपणे कशाप्रमाणे, तर त्यांच्या इच्छा या अतृप्त राहतात. आणि काही काही गोष्टी आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये एवढं आपण हरवून जातो धावपळीच्या जीवनामध्ये की अक्षरशः पितरांची कुठली सेवा करत नाही, नामस्मरण करत नाही, त्यांच्या नावाने दान धर्म करत नाही, फक्त वर्षातून एक पितृपक्ष आला की तेव्हाच काय ते करतो. तर तसं न करता आपल्याला वर्षभर त्यांच्या स्मरणार्थ काही ना काही सेवा करायचेच असतात. जर प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला जर तुम्ही, तुम्ही त्यांच्या नावाने तर्पण, हवन, दान धर्म जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचं पुण्य प्राप्त होऊ शकतं. आणि सगळ्यात बेस्ट सेवा म्हणजे काय पॉवरफुल, ती म्हणजे नामस्मरण आणि पंचमहायज्ञ आणि अखंड नित्यसेवा नक्कीच करा. खरंच सांगते, स्वामी समर्थांचे नामस्मरण हे फक्त नामस्मरण नाही किंवा एक मंत्र नाही आहे, तर ते एक ऊर्जामय उपाय आहे जे आपल्याला आणि आपल्या पितरांना मुक्ती, कृपा आणि समृद्धी देतं. आणि मित्रांना तर संतुष्टी मिळतेच, पण त्याचबरोबर आपले इतरसुद्धा जे काही संकट अडचणी आहेत ते सुद्धा आपले दूर होतात. म्हणून सांगते की अखंडपणे नामस्मरण चालू ठेवा. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळालं असेल की जर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील, समस्या असतील, प्रखर पितृदोष असेल तर याच्यावरती अत्यंत प्रभावी रामबाण उपाय म्हणजेच नामस्मरण, अखंड सेवा खरंच करा आणि बघा तुम्ही स्वतः अनुभव घेताल. आणि महिन्याभरामध्ये आजपासून प-, महिन्याभरापर्यंत रोज करत चला, बघा तुम्ही महिन्याभरानंतर तुम्ही स्वतःहून मला कमेंट करताल की ताई खरंच आम्हाला खूप छान वाटत आहे, आमच्या आयुष्यातल्या अडचणी थोड्या कमी झाल्या आहेत किंवा पॉझिटिव्ह वाटत आहे. नक्कीच तुमचे कमेंट्स येतील. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.